की या मातृशक्तीला आपल्याला मुख्य प्रवाहात आणायला हवं आणि त्यानंतर आपल्याला मिळाला लोकशाहीचाच म्हणजे मतदानाचा अधिकार. जर बाबासाहेब नसते तर आज तुम्हाला आणि मला या राजकारणात सुद्धा कोणी विचारलं नसतं. एकोणीसशे पन्नास नंतर या मातृशक्तीचा विचार करणारे प्रधानमंत्री आले, त्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे. दोन हजार चौदा ला मोदीजी आले आणि त्यांनी बघितलं की या देशातली पन्नास टक्के मातृशक्ती मला मतदान करते. याच्या आधी सुद्धा आपण कित्येक नेत्यांना मतदान केलं, कित्येक प्रधानमंत्री झाले, पण आपल्या जीवनामध्ये फरक पडला नाही. दोन हजार चौदा ला जेव्हा मोदीजी आले त्यावेळेला त्यांनी बघितलं, बंधूंनो, तुमच्या घरातली इज्जत, तुमची आई, बहीण, बायको, मुलगी डब्बे घेऊन रस्त्यांवरती जायची, कारण टॉयलेट नव्हते, शौचालय नव्हते. आणि या माझ्या देशाची इज्जत माझ्या या सगळ्या आई असेल, माझ्या बहिणी असतील, या माझ्या देशाची इज्जत आहे आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही असा विचार करणारा पहिला प्रधानमंत्री, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. आज जन्मापासून मरणापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यात कुठे ना कुठे मोदीजींच्या योजनेचा लाभ झालेला आहे. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आम्ही जात असताना इथं बारणे साहेब बसलेत, आम्ही त्यांच्याही प्रचाराला गेलो होतो. असा एकही महाराष्ट्रातला किंवा देशामधला असा माणूस नाहीये ज्याने मोदींच्या योजनेचा लाभ घेतला नाही. एक बोलकं उदाहरण तुम्हाला सांगते. महायुतीचा प्रचार करत असताना एका आजीला विचारलं, ती म्हणली मला मोदीला मतदान करायचंय. मी म्हणलं का करायचंय संदीपजी? ती म्हणली मला दोन मुलं आहेत, मुलं मला बघत नाहीत, पण माझा दिल्लीत बसलेला जो मुलगा आहे तो मला दर महिन्याला मोफतचं राशन देतो, मला कुणासमोर हात पसरू देत नाही. अशा कित्येक गोष्टी मला तुम्हाला सांगता येतील. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बदल आणायचं काम मोदीजींनी केलंय. जर मी सांगत राहिले तर तास कमी पडतील, परंतु एवढं असताना सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं, उद्धव ठाकरे असतील, पवार साहेब असतील किंवा काँग्रेसचे चेले चपाटे असतील, यांना मोदीजी नको आहेत. त्याचप्रमाणे देशामध्ये मोदीजींच्या विरोधामध्ये आघाडी उघडली आहे. कोण आहे ते सगळे? दारूचा घोटाळा करणारा केजरीवाल त्याच्यामध्ये, जमिनीचा घोटाळा करणारा सोरेन त्याच्यामध्ये, रेतीचा घोटाळा करणारा स्टॅलिन त्याच्यामध्ये, अशा पद्धतीने सगळे घोटाळेबाज भरले आणि त्यांना मोदी नकोय.
त्यांना मोदी नको. त्यांना मोदी का नको? कारण मोदींचा त्या ठिकाणी नारा आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. त्यामुळे यांचं खाणं बंद झालंय आणि म्हणून यांना मोदी नको. हे म्हणतात मोदी अकेला है. मोदी अकेला है का सांगा जरा मला महाराष्ट्र नगरच्या लोकांना. अरे मोदी अकेला नहीं है, हम मोदी के साथ है. तुम्ही मोदीच्या सोबत आहात. या देशाची एकशे चाळीस कोटी जनता मोदी का परिवार है. आणि मोदी जी हम आपको झुकने नहीं देंगे, मोदी जी हम आपको हारने नहीं देंगे. आज आपण पाहतो की जेव्हापासून अमित भाईंनी आणि मोदीजींनी नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी आणि कोसळलेल्या काँग्रेसवर भाष्य केलं, तेव्हापासनं ते गाणं नाही का, कुठलं गाणं आहे ते, डोकं फिरलंया, काय ग, बाईचं नाही बाबाचं डोकं फिरलंया. उद्धव ठाकरेंचं डोकं फिरलंय. वाटेल ते बोलत राहतात, वाटेल त्या पद्धतीने टीका करत राहतात. कधी नालायक म्हणतात, कधी कोडगे म्हणतात, कधी निर्लज्ज म्हणतात. अरे या ठिकाणी मुख्यमंत्री पदासाठी आणि सत्तेसाठी मित्राच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणारा तो महान नालायक मित्र कोण होता बारणेजी, हा प्रश्न आज उद्धव ठाकरेंना महाराष्ट्र विचारतोय. आणि माझं आव्हान आहे त्यांना, एक तरी माणूस किंवा एखादी बाई आणून दाखवा जिने आज मोदींच्या योजनेचा लाभ घेतलेला नाहीये. उद्धव ठाकरे म्हणतात मोदी सरकार बोलायचं नाही, कारण मोदी सरकार नावाची जयदीप त्यांना अलर्जी अलर्जी. पण त्यांना सांगायचंय, उद्धवजी तुम्हाला ज्या मोदी सरकार नावाची अलर्जी आहे त्या मोदी सरकार नावावर या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेची फुल मर्जी आहे. आणि म्हणून तुम्हाला ऐकावं लागेल, अब की बार चारसो पार आणि फिर एक बार मोदी सरकार. आज उद्धव ठाकरे आणि त्यांचे चेले चपाटे, तो तीन टप्पर संजय राऊत थोबाड उघडल्यावर गटार रोखणारा कोण आहे तो? संदीपजी मराठी मराठी म्हणून मराठी माणसाच्या टाळूवरचा लोणी खाणारा आर्थिक घोटाळ्यातला जामिनावर बाहेर असलेला आरोपी आहे. त्या दिवशी म्हणतोय मोदीजींना मंगळसूत्रावर बोलायचा अधिकार नाही. अरे तू कोण तीन टप्पर मोदीजींना बोलणारा? ज्या मराठी मराठी म्हणतो त्या बायकांनी त्यांची मंगळसूत्र गहाण टाकली, तू घर देणार याचं स्वप्न बघू. काँग्रेसच्या फडावर तुणतुणा घेऊन नाचणारा हा नाचा, याला याची जागा दाखवल्याशिवाय राहू नका, हे सांगायला मी आली आहे. कुठल्या तोंडाने उद्धव ठाकरे म्हणतात अडीच वर्ष तुमचं सरकार होतं, काय केलं हो तुम्ही? तुम्ही फेसबुकवर सरकार चालवलं. कोमट पाणी प्या म्हणले, हातावरच्या पोट असणाऱ्यांचा तुम्ही विचार केला नाही. अरे तुम्ही तर लाजा वाटू द्या, खिचडीमध्ये पण पैसे खाल्ले.
बॉडी बॅग मध्ये पैसे खाल्ले, कुठे पैसे खायचे ठेवलेले नाहीत आणि त्याच्यामुळे तुम्हाला बोलायचा तर अधिकारच नाहीये. या वेळेला सगळे हिशोब त्या ठिकाणी करा. आता महायुतीचं सरकार आहे, आता एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादाचं सरकार आहे आणि हे फेसबुकवरचं सरकार नाही, हे लोकांच्या फेसवर स्माईल आणणारं सरकार आहे. चोवीस तास त्या ठिकाणी काम होतंय. महाराष्ट्र आज एक नंबरवर आलाय. बघा काय दुर्बुद्धी सुचली आहे या काँग्रेसच्या चेला चपाटांना, या महाविकास आघाडीच्या लोकांना आता कसा बापला वाटायला लागलाय, त्यांना आता कसा बापला वाटतो. मी तर मध्ये मला आठवतं अमरावतीला होते, जयदीप तू होतास माझ्यासोबत, त्यावेळेला इलेक्शन कमिशनने, संदीप भाऊला जास्त माहिती असेल, जय भवानी शब्द वापरू नका म्हणून सांगितलं. आता ते काय असेल ते इलेक्शन कमिशन बघून घे. पण माझ्यासारख्या कार्यकर्तीला वाटलं, ज्या दिवशी उद्धव ठाकरे तुम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलात ना, त्या दिवशी तुम्ही हिंदुत्व द्वेषी झालात आणि तुम्हाला आता जय भवानी शब्द वापरायची सुद्धा त्या ठिकाणी नैतिकता राहिलेली नाहीये. आणि म्हणून यांना जागा दाखवून द्या बंधू भगिनींनो, येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्या राहुल शेवाळेला त्या ठिकाणी पाठवा. नेहमी ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका येतात त्यावेळेला काय म्हणतात, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार. आणि जेव्हा लोकसभेच्या निवडणुका येतात तेव्हा सांगतात संविधान बदलने वाले हैं. अरे कोण बोलतंय? स्वतः मोदीजींनी सांगितलं, स्वयं बाबासाहेब आते हैं तो भी संविधान नहीं बदल सकते. देवेंद्रजींनी सांगितलं कुणाच्या बापामध्ये हिंमत नाही संविधानाला हात लावायची, संविधानावरतीच मोदी सरकार आणि राज्यातलं महायुतीचं सरकार काम करतंय. आणि बोलतंय कोण? ज्यांनी इमर्जन्सी लावली, ज्या वेळेला या देशामध्ये इमर्जन्सी लावली गेली त्यावेळेला याच बाबासाहेबांचं संविधान पायदळी तुडवायचं पाप या काँग्रेसने केलंय. आज बाबासाहेबांच्या नावाने कटोरे घेऊन फिरता, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. याच बाबासाहेबांना या काँग्रेसने एकदा नाही दोनदा त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये हरवण्याचं काम केलंय. आणि म्हणून तुम्हाला सांग, जेव्हा जेव्हा इलेक्शन येतं त्यावेळेला हे मुद्दे पुढे केले जातात. परवाच परवाच मी एका महाविकास आघाडीच्या नेत्याचं स्टेटमेंट वाचलं आणि त्याच्यामध्ये दादा ते म्हणले, की ये तो हमारी टेम्पररी गैंग है. धैर्यशील दादा, जब हमारा इलेक्शन हो जाएगा उसके बाद हम अपने अपने घर पे चले जाएंगे. तुमचं मत तुम्हाला वाया घालवायचंय का, याचा विचार तुम्ही करा. आज धारावीचा पुनर्विकास सारखा प्रकल्प, ज्याच्याबद्दल काते साहेबांनी खूप चांगली माहिती सांगितली की या मानखुर्दसाठी राहुल शेवाळे यांनी काय केलंय. धारावीचा जो एक पुनर्विकासाचा प्रश्न रखडला होता, ज्याला या महाविकास आघाडीने विरोध केला होता, का उद्धव ठाकरेंना वाटत नाही की आमच्या लोकांनी ही चांगल्या बिल्डिंग मध्ये राहायला पाहिजे? का फक्त तुम्हीच मातोश्री एक नंतर मातोश्री दोन मध्ये जाल आणि आमच्या गोरगरिबांनी चांगल्या घरामध्ये राहायचं स्वप्नही पाहू नये? आणि त्यांचा हा सगळा जो चेहरा आहे तो लोकांच्या समोर आलाय. तुम्ही मात्र चुकू नका. मी तुम्हाला जबाबदारीने सांगते, मी तुम्हाला विश्वासाने सांगते, महायुतीचे या ठिकाणी आपले सगळे उमेदवार चांगल्या मतांनी निवडून येणार आहेत. आणि मला बंधू भगिनींना हेही सांगायचंय, ही लढाई कोणामध्ये? ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधींमध्ये आहे. आणि आज आमच्याकडे पंतप्रधान पदाचा एक चेहरा आहे, यांच्याकडे तर कोणीच नाहीये. हा म्हणतो मी होणार, तो म्हणतो मी होणार, तो म्हणतो मी होणार. आपल्या त्या ठिकाणी दादा जिल्हा परिषदेसारखं एक एक वर्ष जसं वाटून घेतात त्या पद्धतीची यांच्या भूमिका आहेत. हा देश आहे आणि त्याच्यामुळे वीस तारखेला चूक करू नका. जाताना तुम्हाला मी इतकंच सांगते, मला वाईट वाटलं, मी काल भिवंडीमध्ये होते आणि कुठे फतवे काढले की आता सगळ्या मुसलमान लोकांनी महाविकास आघाडीच्या त्या ठिकाणी उमेदवारांना निवडून द्यायचं. किती वाईट आहे. सांगितलं जातं भारतीय जनता पार्टी आणि मोदीजी मुसलमानांच्या विरोधात आहे. कसं काय हो? तुम्हाला धान्य मिळतं का ग? अरे मिळतं का नाही? त्यांना मिळतं का नाही? कोविडचे इंजेक्शन आपण घेतले, त्यांनी घेतले का नाही? अरे जे जे आपल्याला मिळतं ते ते प्रत्येक मुसलमानाला मिळतं, कारण मोदीजी कुठल्या जाती जाती धर्म पंथामध्ये भेदच करत नाही. अरे हमें जो मिलता है उससे कहीं ज्यादा आपको मिलता है. पैंसठ साल कांग्रेस ने सिर्फ आपका दिमाग भड़का के हिंदू और मुस्लिम में लड़ाने का काम किया, लेकिन मोदी जी ने ये सोचा आपके भी बच्चे आई ए एस होने चाहिए, I P S होने चाहिए, आपके लिए उड़ान जैसी एक योजना लाई. हमारी अगर मुसलमान की कोई बहन ग्रेजुएट होती है उसके खाते में इक्यावन हजार रुपए मोदी जी डालते हैं, जिसे शादी शगुन कहते हैं. बहुत सारी योजनाएं हमारे मुसलमान भाई बहनों के लिए भी है. और सबसे बड़ी बात है ट्रिपल तलाक जैसा एक कानून. कभी उन्होंने ये नहीं सोचा नहीं मिलेंगे वोट तो भी चलेगा, लेकिन मेरी मुसलमान बहन को भी वही अधिकार मिलना चाहिए जो मेरे हिंदू बहन को मिल रहा है. ऐसा विचार करने वाला, ऐसा सोचने वाला प्रधानमंत्री जिसका नाम नरेंद्र मोदी है. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की प्रत्येक वेळेला हिंदू मुस्लिमांमध्ये दंगली भडकवायच्या. मला नवीन मतदारांना सांगायचंय, पोरांनो, तुम्ही डोळे उघडल्यापासून तुम्ही फक्त मोदींना बघितलंय. तुम्हाला माहित नाही या देशामध्ये कसे दंगे झाले, तुम्हाला माहित नाही कशा पद्धतीने बॉम्बस्फोट झाले, तुम्हाला माहित नाही कशी लाखो लोकांचे त्या ठिकाणी जीव गेले. दिल्ली असेल, मुंबई असेल, अजमेर असेल, बँगलोर असेल, सगळ्या ठिकाणी बॉम्बस्फोट झाले, लोक मेली. मुंबईमध्ये सिरियल ब्लास्ट झाले, लोक मेली. आता ऐकता का तुम्ही? आता ऐकता तुम्ही कुठे बॉम्बस्फोट झाले? आता आता आपण बातम्या वाचतो की या या ठिकाणी स्लीपर सेल उद्ध्वस्त केला, टेररिस्ट ऍक्टिव्हिटीला गाडून टाकायचं काम मोदीजींच्या माध्यमातून होतंय. ये मोदी का नया भारत है. हमारे देश की तरफ अगर आंख उठा के देखा तो घर में घुसेंगे भी और ठोकेंगे भी, असा नारा देणारा हा मोदींचा नया भारत है. आणि म्हणून तुम्हाला मला हे सांगायचंय की त्या ठिकाणी शेंबड्या पोराला पण विचाराल ना, तो सांगेल अब की बार, तो म्हणतो चारसो पार, फिर एक बार म्हणतो मोदी सरकार. आणि बंधू भगिनींनो, या देशाचा प्रधानमंत्री होणं ही नरेंद्र मोदीजींची गरज नाही. आज ते नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाले पाहिजे ही या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेची गरज आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलते. जाता जाता जरा जयकारा द्याल का? ओ भावांनो, द्याल का? जरा हात बीत वर करा. चला, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम.
जय जय मातरम मातरम, जय श्रीराम.
राहुल शेवाळे साहब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.